Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. Sangita's Kitchen वाईब्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण करणार आहोत चिकन. घरातून ऑफर होती, आता नवरात्र झाले, आज संडे आहे, तर आज चिकन झालं पाहिजे, तर म्हटलं चला करूया. तर आज आपण चिकनसाठी मसाला तयार केलेला आहे. सर्वप्रथम बघूया आपण. मी इथं आलं घेतलेलं आहे 1 इंच, कांदा एक मोठा उभा चिरून, लसणाच्या 10-12 पाकळ्या, अर्धी वाटी खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे मी. इथे 1.5 चमचा धने, इथे 4-5 लवंगा, 7-8 मिऱ्या घेतलेल्या आहेत, एक तमालपत्र घेतलेलं आहे, एक चक्री फूल घेतलेलं आहे, एक दालचिनी आणि थोडंसं हे दगडी फूल घेतलेलं आहे. ह्यामुळे की नाही फ्लेवर छान येतो आपल्या भाजीला. तुम्ही सुद्धा करून बघा. आणि तीळ घेतलेले आहेत 1 ते 1.5 चमचा. हे सर्व आपण छान तेलामध्ये चांगले भाजून घेतलेले आहेत खमंग. आणि इथे मी कढीपत्त्याची 7-8 पानं आणि मूठभर कोथिंबीर अगदी काड्यासकट घेतलेली आहे, ती सुद्धा तेलात थोडी परतून घेतलेली आहे, म्हणजे कलर आपल्या भाजीला हिरवट येत नाही. असं मी करून घेतलेला आहे हा मसाला आपला अगदी खमंग छान करून घेतलेला आहे चिकनसाठी. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं चांगलं फाईन पेस्ट करूया. सर्वप्रथम आपण जे गरम मसाले आहेत, खोबरा, तीळ आणि जे धने गरम मसाले आपण घेतले होते ते अगदी पाणी न घालता बारीक करून घेऊ. त्यानंतर आपण हे कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं हे करणार आहोत. सर्वप्रथम हे चांगलं फाईन करून घ्यायचं, त्यानंतर मग हा मसाला यात घालून छान करून घेऊया आपण. आता आपण छान मसाले करून घेतलेले आहेत. आपण हे चांगले तेलामध्ये चांगले फ्राय करून घेतले होते सर्व चांगले भाजून. तर आता आपण ह्यामध्येच परत एकदा डायरेक्ट पावडर मसाले घालणार आहोत. तर मी इथे काश्मीरी चिली पावडर घालतीये 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा कलरसाठी आहे ही आपल्याला. हळद घालूया अर्धा चमचा आणि कांदा लसूण मसाला घालूया 1.5 ते 2 चमचे. आता हे आपल्याला परत ह्या मसाल्यामध्ये बारीक करून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला डायरेक्ट हाच मसाला आपण तेलामध्ये करून घेणार आहे. आपल्याला परत कुठलेच मसाले घालायची गरज नाही, फक्त आपण मीठ नंतर घालणार आहोत चवीनुसार. तर आता हे करून घेऊया, परत एकदा फिरून घेऊया. तर आपण मसाला करून घेतलेला आहे बारीक, तुम्ही बघू शकता. तर आता आपण इथे चिकनला सुद्धा मीठ आणि हळद लावून ठेवलेला आहे अर्धा तास. आपल्याला आता झटकीपट डायरेक्ट भाजीच करायची आहे. तर मी आता तेल गरम करायला ठेवले, कढीपत्त्याची पाने घातली 7-8. आता मसाला आपण छान करून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता मस्त आता आपलं तेलामध्ये छान आपण करून घेणार आहे मसाले, कारण आपण त्यामध्ये सर्वच घातलेलं आहे. कांदा वगैरे, लसूण, आलं वगैरे ते तर आपण घातलेले, गरम मसाले घातले, कोथिंबीर, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि आपले सुके मसाले पण, पावडर मसाले पण आपण सर्व घालूनच हे केलेलं आहे मिक्सरला. त्याच्यामुळे आपल्याला खूप हे करायची गरज नाही, असं वेगळं वेगळं एकत्र छान परतून घेऊया. कमी वेळामध्ये पटकनी पण टेस्टी भाजी होणार ही, झटकीपट. ही अशी सुद्धा पटकन भाजी आपण करू शकतो, म्हणून मी आज ही रेसिपी दाखवती आहे. आता नवरात्र संपले, मुलांची आता ऑफर आली मिस्टरांची की आज चिकन बनवूया, तर म्हटलं चला, म्हणून ही झटकीपट टेस्टी भाजी मी डायरेक्ट तुम्हाला दाखवली आहे. मसाले छान आधीच आपण करून घेतलेले आहेत, मिक्सरला वाटले आणि आता ही अशी फोडणी आपण केलेली आहे. तुम्ही बघू शकता कडाने कसं तेल सुटलेलं आहे, हे बघा. तर आता आपल्याला ह्यामध्ये चिकन घालणार आहे आपण. चिकन घालून परत छान परतू आपण. 1 किलो चिकन आहे हे. 1 किलोला मी परफेक्ट मसाले दाखवलेत तुम्हाला. लो टू मीडियमच करायचा आहे आणि 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि वरती आपण पाणी सोडणार आहोत. तर आपण बघूया कसं झालं आपलं चिकन. बघा चिकनचंच पाणी कसं सुटलेलं आहे मस्त, बघू शकता तुम्ही. तरी सुद्धा मस्त आलेली आहे बघा, इकडे तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूया, आपल्याला जेवढं हवं तेवढं. मी इथे गरम पाणी करून ठेवलं होतं, आता आपण ते घालूया. 1 ते 1.5 ग्लास घातलेला आहे मी. बघू शकता किती मस्त तर्री आत्ताच आली त्याच्यावर, कलर सुद्धा अगदी सुंदर आलेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्याला एवढंच करायचं आहे, खूप पातळ पण नाही. तुम्ही बघा कन्सिस्टन्सी बघा कशी आहे, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही, असं मीडियम केलेलं आहे. आता आपण छान झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं छान उकळून घेऊया.
ते 20 मिनिटं झालेले आहे. आता आपण बघूया कसं झालं आपलं चिकन. बघू शकता तुम्ही, मस्त तर्री आलेली आहे बघा. शिजलं का दाखवते मी तुम्हाला. चांगलं शिजलेलं आहे, अप्रतिम रस्सेदार मस्त. इथे मी भातही केलेला आहे, छान भाकरी थापून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ताट करायला घेऊया. मी आता वरतून कोथिंबीर घालतेय. मी दही वगैरे घातलेलं नाहीये ह्याच्यामध्ये. मी गावरान पद्धतीने भाजी केलेली आहे ही, तुम्ही सुद्धा करू शकता. अगदी झटकीपट, अगदी टेस्टी. एक भाकरी खाणारा दोन भाकरी खाणार चुरून, अशी भाजी मी करून दाखवलेली आहे. चला आता आपण वाढून घेऊया ताट. मी आज ह्या पद्धतीने गावरान अशी मस्त अशी चिकनची रस्सा भाजी करून दाखवणार आहे, गावरान पद्धतीने, गावाकडं आपण करतो त्या पद्धतीने. तर चला तर बघूया कशी करायची ते. ही मस्त चिकनची तर्रेदार मस्त अशी गावरान पद्धतीने भाजी करून दाखवलेली आहे, अगदी झटकीपट. मस्त मसाले, गरम मसाले, पावडर मसाले आणि आपले कांदा, लसूण, कोथिंबीरीचं वाटण हे सर्व मी एकच वाटण करून दाखवलेलं आहे. आणि डायरेक्ट फोडणी देऊन ही अशी झटकीपट अशी मी भाजी करून दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर कमेंटमध्ये मला सांगा आवडली की नाही. आणि Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. Thank you.